ठरलं तर मग या मालिकेच्या बावीस नोव्हेंबरच्या भागामध्ये सायली झोपण्याचा प्रयत्न करत असते आणि ती विचार करत असते, कुणी मेसेज केला असेल, काहीच कळायला मार्ग नाहीये. म्हणजे आता माझ्या मोबाईलवरून मेसेज कोण आणि कसा करणार? मला खरंच कळत नाही की माझा मोबाईल कोणाच्या हातामध्ये होता. इकडे अर्जुन पण तोच विचार करत असतो की सायलीने जर का या मोबाईलवरून मेसेज केला नाही तर मेसेज कोणी केला? कुणी माझ्यासोबत प्रँक करत असेल का? पण कोण? सायलीचा मोबाईल हातात घेऊन कोण हे सगळं वागणार? अर्जुन आणि सायली दोघंजणं एकाच गोष्टीचा विचार करत असतात. त्यावेळेला सायली आता झोपी जाते. सायली झोपी गेल्यावरती तिच्या मोबाईलवरती एक सव्वा या दरम्यानी मेसेज यायला सुरुवात होते. मेसेज आल्यावरती अर्जुन विचार करतो, इतक्या रात्री मिसेस सायलीना मेसेज कोण करतंय? आणि त्यामुळे तो सायलीचा मोबाईल घेतो. तो मोबाईल हातात घेतल्यावरती त्याच्यावरचे मेसेज बघून अर्जुनला जरा धक्काच बसतो. आणि आता त्या मेसेजमध्ये असतं की तुझ्यासोबत तासन तास गप्पा मारल्या तरी वेळ कसा निघून जातो मला खरंच कळत नाही आहे. असं म्हणत इकडे आता हा मेसेज वाचल्यावरती अर्जुन विचार करतो, अशा प्रकारचा निनावी मेसेज सायलीला कुणी केला असेल? आणि अर्जुनला थोडीशी शंका यायला लागते, इतक्या रात्री आणि ते सुद्धा? असं म्हणत अर्जुन आता विचारच करत बसतो. एकतर सकाळी झालेला प्रसंग की सायलीने भेटायला बोलवलं पण भेटायला आली नाही आणि त्यानंतर आता हे मेसेज, अर्जुनला थोडासा डाऊटच येतो आणि मग तो फोन ठेवून देतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली उठते आणि तिचा मोबाईल पाहते. ती सुद्धा मोबाईलमध्ये तेच मेसेज पाहते जे मेसेज काल रात्री अर्जुनने पाहिलेले असतात आणि तिला सुद्धा थोडं आश्चर्य वाटतं. निनावी नंबरवरून आलेला मेसेज बघून सायली विचार करते, कोण असेल ही व्यक्ती आणि मला अशा प्रकारचे का मेसेज पाठवत आहे? सायली थोडीशी कन्फ्यूज होते आणि नक्की कुणाचा मेसेज आहे, कुणी मेसेज पाठवला आहे हे शोधण्याचा प्रयत्न करत असताना त्याच नंबरवरून तिला आता कॉल येतो. आता त्याच अननोन नंबरवरून कॉल आल्यावरती सायलीला थोडंसं दडपण येतं, पण ती भीत भीतच कॉल उचलते आणि पलीकडे प्रतिमाचा आवाज ऐकून तिला खूप आनंद होतो आणि ती म्हणते, हॅलो सायली. यावर ती सायली म्हणते, प्रतिमा आत्या तुम्ही? प्रतिमा म्हणते, अगं तू एका झटक्यात माझा आवाज ओळखलास का? सायली म्हणते, मग काय, तुमचा आवाज मी कुठूनही ओळखू शकते, पण हा नंबर तुमचा आहे का? प्रतिमा सांगते, अगं हो, रविराजांनी कालच मला नवीन मोबाईल घेऊन दिला आणि त्यावरूनच मी तुला कॉल करते आहे. म्हणजे यातलं मला फारसं काही कळत नाही, सुमन आणि रविराज दोघंही जण मला या सगळ्यामधलं डिटेल्स समजवत आहेत. सायली म्हणते, प्रतिमा आत्या म्हणजे कालचे मेसेज केले होते ते तुम्ही केले होते का? प्रतिमा म्हणते, हो ग, माझं काही चुकलं का? म्हणजे मी असं मेसेज करायला नको होते का? यावरती सायली म्हणते, नाही नाही तसं नाही, तुम्ही तुमचं नाव लिहायला फक्त विसरलात, तुम्ही नाव लिहिलं असतं ना तर मला कळलं असतं. यावरती प्रतिमा म्हणते, नाही ग, मी तुझं उगाचच गंमतच करायचं ठरवलं होतं. म्हणजे आता माझा असा आवाज तुझ्यासारखा कोण कोण ओळखते ना हे अजूनही मला पाहायचं आहे. म्हणजे हा माझा नंबर आहे, मी नवीन मोबाईल घेतलाय, हे तू घरात कोणालाही सांगू नकोस हं. मी सगळ्यांना असाच तुझ्यासारखा फोन करणार आहे आणि फोन करून कोण कोण माझा आवाज असं ओळखते ते सुद्धा पाहणार आहे. यावरती सायली म्हणते, ठीक आहे प्रतिमात्या, मी तुमचं सिक्रेट काही अजिबात हे करणार नाही, मी कोणालाही काहीही सांगायला जाणार नाही, तुम्ही कोणत्याही प्रकारची काळजी करू नका. असं म्हटल्यावर ती प्रतिमा आता बोलायला लागते, ठीक आहे चालेल ना सायली, तू नाही ना कोणाला सांगणार? यावर सायली म्हणते, अजिबात नाही, प्रॉमिस करते मी तुम्हाला की हा नंबर तुमचा आहे हे मी कुणा कोणाला सांगणार नाही आहे. असं म्हटल्यावर ती सायली म्हणते, पण बरं झालं ना प्रतिमा आत्या की तुम्हाला रविराज सरांनी हा मोबाईल घेऊन दिला, म्हणजे आपल्याला आता खूप वेळ गप्पा मारता येईल. कधीही मला तुमची आठवण आली, तुम्हाला माझी आठवण आली की आपल्याला फोन करता येईल. असं म्हणत दोघीजणी छानपैकी गप्पा टप्पा मारत असतात आणि आता या नंबरबद्दल न सांगण्याचं प्रतिमा सायलीला आवर्जून सांगत असते. सायली फोनवरती बोलत असताना तिकडून आता अर्जुन येतो आणि तो विचार करतो कुणाशी बोलतायत सायली, आणि त्याला आता थोडासा संशयच येतो. काल रात्रीचे मेसेज आणि आत्ता सायली लपून छपून बोलणं त्याला थोडंसं विचित्र वाटतं आणि तो म्हणायला लागतो, सायली कुणाचा फोन आहे? आता सायलीला सांगितलेलं असतं प्रतिमाने की मी नंबर घेतलाय नवीन, हे कुणालाही तू सांगू नकोस. त्यामुळे सायली आता म्हणते, फोन ना ते कुसुमताईचा आहे. यावरती अर्जुन म्हणतो, कुसुमताईचा फोन? अहो पण कुसुमताई तर आपल्याकडेच आलेली आहे ना, मग घरातल्या घरात ती फोन का करेल? सायली म्हणते, नाही नाही, कुसुमताई आपल्या घरात आली असली ना तरी तिच्या घरी परत गेलेली आहे. मधुभाऊ ज्या वेळेला त्यांच्या घरी परत जातील ना तेव्हा जरा घर साफसफाई करून ठेवते आणि थोडी आवराआवर करते, म्हणून कुसुमताई घरी गेलेली आहे मधुभाऊंच्या येण्यासाठी तयारी करण्यासाठी. आणि त्या संदर्भात काही माहिती विचारायला तिने मला कॉल केला होता. अर्जुन म्हणतो, अच्छा असं आहे का? असं म्हटल्यावर ती सायली सांगते, हो. पण सायली खोटं बोलत असते आणि तिच्या चेहऱ्यावरून हे स्पष्टपणे अर्जुनला दिसत असतं. त्यावर ती सायली आता मेसेज सारखे बघते, हसते. अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि त्याच वेळेला इकडे आत सायली खाली गेल्यावरती अर्जुन तो मोबाईल पाहतो. मोबाईल पाहिल्यावरती काल ज्या नंबरवरून मेसेज आले तो नंबर आणि आज सायलीला आलेला कॉल, हा कॉल एकाच नंबरवर आलाय. मग सायली खोटं का बोलल्या? सायलीने कुसुमताईचं का नाव घेतलं? नक्की काय सायलीच्या मनात चाललंय? अर्जुनला विचार करून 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 डोकं फुटायची वेळ येते. का असं सायली बोलल्या असतील? म्हणजे नंबर वेगळा आहे आणि कुसुमताईचं नाव का सांगितलंय? काल रात्रीसुद्धा याच नंबरवरून मेसेज आले होते की तुझ्यासोबत तासन तास गप्पा मारून मला खूप आनंद होतो म्हणून. आता अर्जुनला खूपच वाईट वाटायला लागतं की सायली आपल्याशी खोटं बोलल्या, पण नक्की का खोटं बोलल्या असतील? काहीतरी कारण असेल का? तोपर्यंत इकडे आता प्रतिमा सुमनला सांगत असते, अगं मी सायलीला फोन केला ना, एका झटक्यात तिने ओळखलं की माझा फोन आहे म्हणून. तिला आधी काल रात्री मेसेज केले आणि आज मी तिला फोन केला होता. यावरती प्रिया येते आणि काय गाई, तुला मी सांगितलं होतं ना, तू सायलीला सांगून पण टाकलंस की तो तुझा फोन आहे, तू सायलीला फोन पण केलास. यावरती प्रतिमा म्हणते हो. यावरती प्रिया म्हणते मी तुला सांगितलेलं ना की असं कुणाला सांगू नकोस, आपल्याला हा प्रँक करायचा आहे. यावरती प्रतिमा म्हणते अगं असं काय करतेस, मी कुणाला कुणाला दुसरं सांगितलं नाहीये, फक्त आणि फक्त सायलीला सांगितलंय. तू मला म्हटली होतीस ना की एक एक करून सगळ्यांना तू असा फोन करून विचार, तुझा आवाज ओळखला का किंवा हा नंबर तुझा आहे का, त्याप्रमाणे तू म्हटलीस ना तसंच मी काल रात्री सायलीला मेसेज पण केला. तूच मला दाखवलंस ना मेसेज कसा टाईप करायचा, कसा पाठवायचा. यावरती प्रिया म्हणते हो, मग तू बाकी कोणाला सांगितलं नाहीस ना नक्की? यावरती प्रतिमा सांगते नाही, मी बाकी कोणालाही सांगितलेलं पण नाही आहे आणि मी सायलीला सुद्धा म्हटलं की तूही कोणाला सांगू नकोस, मी डायरेक्ट फोन करेन म्हणून. यावरती प्रिया म्हणते ही गोष्ट मात्र तू बरी केलीस हा, आता एक एक करत तू नंतर फोन कर, आता इतक्यात काही सगळ्यांना एकदम कॉल करू नकोस बरं का. असं म्हणत प्रिया आता बरोबर प्रतिमाला घोळामध्ये घेत असते, जेणेकरून जेणेकरून प्रतिमा ज्या वेळेला या सगळ्यामध्ये सायलीला मेसेज किंवा कॉल करेल त्यावेळेला अर्जुनच्या मनामध्ये संशय निर्माण होईल. हाच आणि हाच एकमेव प्रियाचा हेतू असतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया सांगायला लागते अगं काही नाही, आपण ना गंमत करूया. म्हणजे कसं आहे, सुभेदारांच्या प्रत्येक नंबरवरती कॉल करायचा, थोडीफार गंमत करायची आणि मग नंतर सांगायचं की हा तुझा नंबर आहे, म्हणून मी तुला म्हटलं की कुणालाही बोलू नकोस. यावरती सुमन थोडीशी चिंताग्रस्त होते आणि ती म्हणायला लागते तन्वी तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण मला असं वाटतं ह्या गमतीमध्ये उगाचच काहीतरी अजून नको ओढवायला, म्हणजे ऑलरेडी ह्या सगळे झालेले आहेत ना प्रकार, त्यामुळे मला असं वाटतं गमती गमतीमध्ये उगाचच या सगळ्यामध्ये कुणाला त्रास नको व्हायला. यावरती प्रिया म्हणते नाही ग सुमन काकी, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस, असं काही होणार नाहीये, कोणालाही त्रास देणार नाहीये, मी फक्त आणि फक्त गंमतच करणार आहे. असं म्हटल्यावरती तरीसुद्धा सुमनला जरा चिंताच वाटते, कारण आत्तापर्यंत झालेले प्रकार बघता या सगळ्यामध्ये सुमनला थोडीशी चिंता वाटते की उगाच मस्करीची कुस्करी व्हायला नको. प्रिया म्हणते नाही नाही, तू कसल्याही प्रकारची काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. असं म्हणत प्रिया तिला समजवते आणि ती सांगते आई मी सांगेन तसेच मेसेज कर बरं का, आता मी सांगेन तसाच फोन कर. यावरती प्रतिमा म्हणते ठीक आहे. आता तोपर्यंत इकडे सायली किचनमध्ये काम करत असते. सायली काम करत असताना तिच्या मनामध्ये एकच विचार येत असतो की मधुभाऊ जाण्याच्या गोष्टी करतायत, मधुभाऊ जाण्याच्या आधी मला माझ्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगायला पाहिजे, जेणेकरून जेव्हा मी अर्जुन सरांना माझ्या मनातली गोष्ट सांगेन तेव्हा तेव्हा मला त्या प्रश्नाचं उत्तरसुद्धा मिळेल. इतकंच कशाला, तर या सगळ्यामध्ये मला आता या सगळ्यामध्ये अर्जुन सरांच्या मनात काय हे सुद्धा समजेल आणि आता माझ्या मनातली गोष्ट सांगता येईल.
पण इथे रूममध्ये सांगू का? कधी सांगू? रूममध्ये जर का सांगायला गेलं तर कोणी ना कोणीतरी सतत आवाज येत असतं, कोणी ना कोणीतरी खाली बोलवत असतं आणि त्यामुळे निवांतपणे रूममध्ये मला नाही वाटत की मला बोलता येईल. त्यामुळे कुठे बाहेर म्हणजे कोणत्या कॅफेमध्ये वगैरे अर्जुन सरांना बोलवू का? त्यांना ही गोष्ट आवडेल सुद्धा आणि तिथे कोणीही रोकटोक करायला नसेल, तिथे निवांतपणे आम्हाला बोलता येईल. पण कोणता कॅफे? मला तर पनवेलमधल्या एकाही कॅफेचं नाव माहिती नाही आहे. मी कधीही तिकडे गेलेले नाही आहे. अर्जुन सरांना कोणत्या कॅफेमध्ये जायला आवडेल हे सुद्धा मला काही कळत नाही आहे. काय करू काय करू असा विचार करत असताना समोर अस्मिता असते. अस्मितासाठी सायलीने कॉफी ठेवलेली असते आणि अस्मितासाठी हा कॉफी ठेवत असताना तिच्या मनात विचार येतो, बरोबर आहे, अस्मिताताई सचिन भाऊजींच्या सोबत आता दरवेळेला कॅफेमध्ये जात असतील लग्नाच्या आधी नंतर, त्यांनाच विचारायला पाहिजे की या सगळ्यामध्ये कोणता कॅफे चांगला आहे. मग अस्मिताची कॉफी घेऊन येत आता इकडे सायली म्हणते, अस्मिताई मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. अस्मिता म्हणते, काय गं आता काय सकाळी सकाळी डोक्यावरती बसणार आहेस का माझ्या? मला जरा निवांत कॉफी तरी पिऊ दे. यावरती आता प्रिया आता इकडे सायली सांगायला लागते, नाही नाही तसं नाही, मला तुम्हाला इतकंच विचारायचं आहे की तुम्ही स आणि सचिन भाऊजी पनवेलमधल्या प्रत्येक कॅफेमध्ये कधी ना कधीतरी गेले असाल ना, तर मला सांगाल का म्हणजे कोणता कॅफे चांगला आहे, तुम्ही फ्रिक्वेंटली कोणत्या कॅफेमध्ये जायचात? यावरती अस्मिता म्हणते, काय गं तुला काय माझ्याकडून ही माहिती हवी आहे? यावर सायली म्हणते, नाही सहजच. यावरती अस्मिता म्हणते, निवांतपणे जरा खाऊ पण देत नाहीये, निवांतपणे नाश्ता करू दे, निवांतपणे कॉफी पिऊ दे, तुझं काय आपली टीर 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 चाललेली आहे. सायली म्हणते, नाही हो मी आपलं सहजच विचारलं. यावरती अस्मिता म्हणते, ते काय आहे ना, एम के रोडवरती एक कॅफेटेरिया आहे, तिथे आम्ही बऱ्याचदा जायचो आणि तिथेच जाऊन बऱ्याचदा आम्ही गुड वाईब कॅफेमध्ये कॉफी प्यायचो. गुड वाईब कॅफेचं नाव सांगितल्यावरती सायली विचार करते, अच्छा म्हणजे जर का अस्मिताताई तिकडे फ्रिक्वेंटली जात असतील तर नक्कीच ती कॅफेटेरिया चांगला असेल आणि तिकडेच मला अर्जुन सरांना घेऊन जायला पाहिजे असा विचार ती करते आणि त्यासाठी तिला आता कॅफे बघायला लागणार असतो. कॅफे बघून तो आता कसा काय तिथे किती वाजता जायचं, काय करायचं, कसा कॅफे बुक करायचा हे सगळं तिला पाहायचं असतं आणि त्यामुळे ती विचार करते की मला आता अस्मिताईंनी जरी सांगितलं असतं की एम के रोडवरती गुड वाईब कॅफे आहे तरी तिकडे जाऊन आता तो कॅफे पाहायला पाहिजे असा ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खाली येत असतो. खाली येतो अर्जुन आणि त्याच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त सायलीला आलेले मेसेज, सायलीने केलेले मेसेज आणि रात्री आलेला रात्री आलेल्या मेसेजवरून आलेला आज कॉल या गोष्टी आठवत असतात. तोपर्यंत चैतन्य आणि आता अश्विन यांच्या गप्पा टप्पा चालू असतात. चैतन्य म्हणतो, तुला माहिती आहे का माझ्या कॉलेजमध्ये शंतनू होता आणि मी त्याच्यासोबत आणि अजून एक मुलगा असा प्रँक करायचो ना, एकाच्या मोबाईलवरून दुसऱ्याला फो मेसेज करायचे, निनावी नंबरवरून कॉल करायचे. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, चैतन्य तू तर कॉलेजमध्ये असताना भारीच होतास बरं, नको त्या सगळ्या सगळे सगळे करून झालेलं आहे तुझं.
असा दोघांची थट्टा मस्करी चालत असताना इकडे अर्जुन विचार करतो, ज्याप्रमाणे चैतन्य बोलतोय त्याप्रमाणे माझ्यासोबत प्रँक केला असेल का कुणीतरी? कुणीतरी म्हणजे चैतन्यने प्रँक केला असेल का माझ्यासोबत? असा विचार अर्जुनच्या मनामध्ये येतो. पण दुसऱ्या क्षणाला तो विचार करतो, नाही नाही, चैतन्य माझ्यासोबत असा काही प्रँक करणं शक्यच नाहीये. पण मग तो फोन कुणाचा असेल आणि सायली खोटं का बोलल्या, हे सगळ्यात महत्त्वाचं. अर्जुनच्या मनामध्ये एक न दहा शंका येतात आणि तो त्या प्रश्नाचं उत्तर, त्या प्रश्नाचं समाधान शोधण्यासाठी अस्वस्थ झालेला असतो. तोपर्यंत इकडे आता सायली किचनमध्ये काम करत असते आणि अर्जुनचं मन अस्वस्थ असतं. तितक्यात पूर्णाई आणि बाकी सगळे डायनिंग टेबलवरती येतात. डायनिंग टेबलवरती आल्यावरती ऑलरेडी अस्मिता खात बसलेली असते. त्याच्यावरून अश्विन, प्रताप आणि पूर्णाई तिला आता टोकतात आणि अश्विन म्हणतो, अस्मिता अगं किती प्लेट्स अजून खाशील? अस्मिता म्हणते, झालं खाण्यावरती सुद्धा आता तुमची रोकटोक आहे का? अश्विन म्हणतो, नाही नाही, रोकटोक कशाला, काही काम करायला नको, फक्त बसून खायला पाहिजे. यावर प्रताप म्हणतो, अश्विन शांत बस, तिची प्लेट ती उचलून ठेवतीये आणि स्वतःच्या हाताने खातीये, अजून तिने काय काम करायला पाहिजे? असं म्हणत प्रताप पण थट्टा मस्करीमध्ये सामील होतो. त्यानंतर इकडे आता अस्मिता म्हणते, झालं डॅडा, तू पण माझी थट्टा मस्करी करायला लागलास, जाऊ दे, मला कुणाकुणाशीच बोलायचं नाही तुमच्यापैकी. असं म्हणत चिडलेली अस्मिता आता तिकडून तनतन करत आपल्या रूममध्ये निघून जाते. अस्मिता निघून जाते आणि बाकी सगळे ब्रेकफास्ट टेबलवरती ब्रेकफास्ट करायला लागतात. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, आज काहीही झालं तरी गुड वाईब कॅफेचा मला हे बघून यायला पाहिजे, जेणेकरून अर्जुन सरांना ते आवडेल नाही आवडेल आणि या सगळ्यामध्ये अर्जुन सरांना मला आता माझ्या मनातली गोष्ट सांगता येईल, असं सायलीचा विचार चालू असतो. तोपर्यंत इकडे आता सायली विचार करते, पण त्यासाठी मला बाहेर पडायला लागेल ना, काय कॅफेटेरिया आहे, कसा कॅफेटेरिया आहे हे बघायला लागेल, काय करू, बाहेर पडू, कसं सांगू? असं म्हटल्यावरती सायली आता थोडीशी खट्टू होते. काहीतरी कारण करून मला आता बाहेर पडायलाच पाहिजे असं ती ठरवते. तोपर्यंत इकडे आता सायलीला युक्ती सुचते. सायली म्हणते, पूर्णाई मी जरा ना मार्केटमध्ये जाणार आहे, आज जरा मार्केटमध्ये जाऊन मी भाज्या घेऊन येणार आहे. असं म्हटल्यावरती इकडे आता विमल म्हणते, सायलीताई अहो असं काय करताय, आपल्याकडे खूप साऱ्या भाज्या आहेत, म्हणजे परवाच्या दिवशी तर भाज्या आणल्या होत्या ना, मग तुम्ही आत्ता कुठे भाजी आणायला चाललेले आहात? यावरती सायली डोक्याला हात लावते आणि काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता मी तर बाहेर पडणार होते पण ह्या विमलताई बोलतायत. त्यावरती सायली म्हणते, एक काम करते मी, मला थोडंसं बाकीचं पण सामान आणायचं आहे, ते सुद्धा सामान आता मी घेऊन येते. यावरती विमल म्हणते, सायलीताई अहो किराणा माल बाकी सगळं सामान आपण ऑलरेडी आणून ठेवलेलं आहे ना, काही आणण्याची गरज नाही आहे. सायली आता काय कारण काढू, काय कारण काढू असा विचार करत असते आणि सायली आता म्हणायला लागते, हां पूर्णाई, अहो तुमच्या रूमचे पडदे बदलायचे आहेत ना, ते पडदे बदलायची आठवणच नाही बघा, म्हणून त्यासाठी मी पडदे बदलून येते. म्हणजे पडद्यांचं मी कापड आणते, त्यानंतर आपण ते शिवायला टाकूया. यावरती पूर्णाई म्हणते, सायली अगं असं काय करतेस, वेड्यासारखं काय करतेस तू? माझ्या रूमचं प त्यामध्येच आहे का कापड आणून पडदे शिवून सगळ्या पडदे बदलून घेतले होते, आत्ता इतक्यात कुठे का पडदे बदलतेस? आता अर्जुनला हे समजतं की काहीही झालं तरी सायलीला या रूमच्या बाहेर यायचं आहे. मग रूमच्या बाहेर येण्यासाठी सायली हे सगळं नाटक करतायत, पण का त्यांना घराच्या बाहेर का पडायचंय? काय असं कारण असेल की घरच्यांना न सांगता त्यांना घराच्या बाहेर पडायचं आहे? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. आता सायली विचार करते, काय सांगू की या सगळ्यामध्ये आता मला काय घ्यायचं आहे. मग सायली म्हणते, पूर्णाई अहो मला ना चादरीसुद्धा घ्यायच्या आहेत, मला चादरी हव्यात, त्यासाठी मी बाहेर येते. फायनली सायलीने काहीतरी कारण सांगून बाहेर जाण्याचं फिक्स केलेलं असतं आणि अर्जुनचा संशय अजून वाढतो. तोपर्यंत इकडे आता अस्मिताला प्रियाचा कॉल येतो आणि प्रिया तिला म्हणायला लागते, काय गं तिकडे काय चाललंय, काही अपडेट्स? यावरती अस्मिता म्हणते, अपडेट्स असं काही नाहीये, मला सायलीनं सकाळी कॅफेबद्दल विचारत होती, मग काय माहिती तिला कॅफेसाठी काय करायचं आहे ते, आणि आत्ता कुठेतरी ती गडबडीत बाहेर चाललेली होती. नक्की तिच्या मनात काय आहे ना मला काही कळतच नाहीये. यावरती आता इकडे प्रिया सांगते, हे बघ तू ना एक काम कर, तू मला अपडेट्स देत जा, म्हणजे सायली ज्या वेळेला बाहेर पडेल ना त्यावेळेला ताबडतोब मला मेसेज करून कळव, म्हणजे मी बरोबर तिचा पाठलाग करते. यावरती अस्मिता म्हणते, अगं तुला काय एवढं सायलीचं पडलंय? यावरती आता प्रिया सांगते, ते बघ तू मला बाकी काही सांगू नकोस, तू माझी मदत करणार आहेस की नाही? यावरती आता अस्मिता म्हणते, हो ग मला तुझी मदत तर करायचीच आहे. मग प्रिया सांगते, मग एवढंच कर, सायली घरातून निघाली की मला तू मेसेज कर आणि आता मला कळव काय ते. यावरती अस्मिता म्हणते, ठीक आहे, मी ताबडतोब तुला मेसेज करून कळवते. असं म्हणत अस्मिता फोन ठेवते. नक्की आता प्रियाच्या मनात काय चाललंय हे अस्मिताला पण कळत नसतं. तोपर्यंत कुसुम आता तिच्या घरी जाते आणि मधुभाऊंना कॉल करते. मधुभाऊ मी आलेली आहे बरं इकडे, माझी रूम व्यवस्थितपणे सजवते आहे तुमच्या स्वागतासाठी. आता कधी येताय? त्या मुलीचा पाहुणचार झाला नाही का तुमचा अजून घेऊन? यावरती मधुभाऊ म्हणतात, अगं खरं तर मी निघण्याचीच गोष्ट करत होतो, पण साऊबाळा काही ऐकत नाही आणि साऊबाळाचा हा भरलेला संसार मला सुद्धा दोन दिवस पाहायला मिळाला ना तर खरंच खूप बरं होईल. आपली सायली खूपच नशिबान आहे ना कुसुम, म्हणजे बघ ना तिला जावई बापूंसारखा नवरा मिळालाय, इतकं काळजी करणारं सासर मिळालंय, सोन्यासारखं सासर आहे. खरंच मला खूप कौतुक वाटतं. आता या क्षणी जरी मला मरण आलं ना तरीसुद्धा मला कोणत्याही गोष्टीची चिंता वाटणार नाही. यावरती आता इकडे कुसुम सांगायला लागते, मधुभाऊ तुमचं काहीतरीच असतं हां, तुम्ही वेड्यासारखं काहीतरी बडबडू नका. सायलीचं तर चांगलंच चाललंय, पण तुम्ही तुमची औषधं वगैरे वेळेत घेताय ना? औषधांच्या बाबतीत कोणती हलगर्जीपणा करू नका. मधुभाऊ म्हणतात, नाही ग, असं काहीही नाही आहे आणि सायलीच्या इथे मी असताना माझी औषधं बदलली जातील किंवा माझी औषधं घेतली जाणार नाही असं कधी होईल का? तू सांग बरं मला. असं काही नाही, सायली मला वेळच्या वेळी सगळी औषधं देते, तू नको काळजी करूस कुसुम. कुसुम म्हणते, ते पण ठीक आहे, सायली असताना तुम्हाला कोणत्याही गोष्टीची काळजी करण्याचं खरंच काही कारण नाही आहे. असं म्हणत कुसुम आणि आता मधुभाऊ दोघं जण बोलत असतात, पण कुसुमच्या मनात हुरहुर लागते. जो संसार मधुभाऊ सर्व गुण संपन्न आहे असं म्हणतायत तो संसारामध्ये किती तूट आहे, तो संसार किती अर्धवट आहे हे कुसुमला माहिती असतं. आणि कुसुम म्हणते, आता लवकरात लवकर इकडे येण्याचं बघा, मी तुमच्यासाठी रूमची साफसफाई करून ठेवते. आणि त्यानंतर कुसुम आता फोन ठेवते. मधुभाऊंच्या बोलण्यामुळे कुसुमला आता थोडंसं अस्वस्थ वाटत असतं की मधुभाऊ सायलीचा संसार आता खरा आहे असं मानतायत. तोपर्यंत सायली खाली येते. खाली येते आणि आता ती सांगायला लागते, विमलताई मी निघते बरं का. यावरती अर्जुन म्हणतो, अहो तुम्ही जिकडे चालला आहात ना मी तुम्हाला ऑफिसमध्ये आता आता सोडतो. यावरती सायली म्हणते, नको सर, मी एकटे निघून जाईन. असं म्हणत अर्जुनला डावलून सायली तिकडून निघून जाते. अर्जुनला थोडाफार डाऊटच येतो की नक्की सायलीच्या मनात तरी काय चाललंय, सायली असं का वागती आहे. आणि तोपर्यंत अस्मिता सायलीला निघून गेलेली पाहते. ताबडतोब ती आता प्रियाला कॉल करते. प्रियाला कॉल करून अस्मिता आता सांगायला लागते, अगं तन्वी, म्हणजे आता इकडे सायली आत्ताच्या आत्ता निघालेली आहे आणि अर्जुन पण तिच्या मागे अस्वस्थपणे निघालेला आहे. आता हा मेसेज प्रियाने वाचल्यावर ती प्रिया अस्वस्थ होते. आता नक्की हे दोघं जण कुठे चाललेत? कॅफेबद्दल विचारत होती सायली, म्हणजे कदाचित कॅफेमध्ये दोघांचं बोलणं ठरलं असेल का? दोघं दोघं एकमेकांना कॅफेमध्ये भेटणार असतील? काय खरं काय खोटं ते काही नाही. मला आत्ताच्या आत्ता अर्जुन आणि सायली या दोघांच्या मध्ये गैरसमज निर्माण करायला पाहिजे. असं म्हणत प्रिया आता तिच्या एका माणसाला कॉल करते आणि हे बघ, मी तुला जे सांगते ना गुड वाईफ कॅफे, तिकडे बरोबर पोच, जरा कपडे चांगले घाल आणि मग तिकडे पोहोचल्यावरती आपला प्लॅन मी तुला सांगेन, काळजी करू नकोस, तुला तुझ्या कामाचे योग्य ते पैसे मिळतील. असं म्हणत आता इकडे प्रियाने तिच्या एका मित्राला चांगले चुंगले कपडे घालून सायली अर्जुनच्या मध्ये आणण्यासाठी उभं केलेलं असतं. आता इकडे अर्जुन सायलीचा पाठलाग करत करत जिकडे सायली चाललेली आहे तिकडे यायला लागतो. तोपर्यंत सायली मात्र गुड वाईब कॅफेची चौकशी करण्यासाठी कॅफेच्या दिशेने चाललेली असताना प्रिया तिचा माणूस असतो त्या माणसाला सोडते आणि सांगते, बघ असं वाटलं पाहिजे की तू तिचा एक्स बॉयफ्रेंड आहेस आणि त्याप्रमाणे तिला मिठी वगैरे मार. अर्जुन पाहायला लागतो की सायली कुठे गेल्यात आणि अशा का त्या कुणाला भेटायला थांबल्यात. तितक्यात तो मागून मुलगा येतो आणि सायलीला काही प्रश्न विचारतो. अर्जुन हे सगळं पाहत असतो आणि काय चाललंय हे, कोण आहे हा मुलगा, मिसेस सायली त्याच्यासोबत इतकं काय बोलतायत. आता अर्जुनला थोडंसं आश्चर्यच वाटतं. या सगळ्यामुळे अर्जुन आता आपल्या कारमधून उतरून सायलीच्या जवळ येऊन सायलीला या सगळ्यामध्ये तो माणूस कोण आहे हा जाब विचारायला आलेला असतो. प्रिया लपून छपून हे सगळं पाहत असते आणि काहीही झालं तरी आपला प्लॅन आता यशस्वी व्हायलाच पाहिजे असं प्रियाने मनाशी ठरवलेलं असतं. आता या सगळ्यामध्ये अर्जुन गैरसमज करून घेणार का? अर्जुनने गैरसमज करून घेऊन सायलीबद्दलचा त्याचा आता उगाचच मनात संशय निर्माण होणार का? हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.